Hello friends, welcome back to channel. तर आता आपण नऊवारीची नऊवारी साडीची आपण ब्राह्मणी साडी नेसणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ही साडी मी नऊवारी घेतलेली आहे, नऊ वर्ड आहे. सहावारी देखील तुम्ही या पद्धतीने नेसू शकतात. तर आपल्याला शेवटच्या भागाला साडी घेऊन तिला अशी टक करून घ्यायची आहे, त्याला आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला मधूनच असा पदर घ्यायचा आहे साडीचा आणि त्याला पुढे असा टक करून घ्यायचा आहे. तिथे आपल्याला सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. सेफ्टी पिन नाही लावली तरी चालते, पण सेफ्टी पिन लावल्याने ती पटकन निघणार नाही. तुम्ही मंगळागौरी खेळणार किंवा कुठेही धावपळ करणार तर ती निघणार नाही. त्यानंतर आपल्याला साडी मोकळी करून घ्यायची आहे. साडी मोकळी केल्यानंतर आपल्याला पदर घ्यायचा आहे आणि पदर आपल्याला व्यवस्थित असा सेट करायचा आहे आणि त्याला मागून आपण त्याला खांद्यावर घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही घेऊ शकता, पण थोडा कमी घेतला तर साडी व्यवस्थित बसेल, म्हणजे पायाच्या खालून अशी उचकणार नाही, व्यवस्थित कवर होईल. आता आपण ते पूर्ण साडी पसरवून घेणार आहोत, व्यवस्थित काढून घेणार आहोत. जी काठ असते साडीची ती व्यवस्थित करून घेणार आहोत आणि थोडा जो पदर आहे तो आपण टक करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला निऱ्या घ्यायच्या आहेत, प्लेटा घेऊन घ्यायच्या आहेत. आधीच आपल्याला पेट प्लेटा घ्यायच्या आहेत. साधारण आपण व्यवस्थित प्लेटा पूर्ण आपण सेट साडीनंतर करूच. व्यवस्थित आधी साडी सेट होण्यासाठी आपल्याला प्लेटा घ्याव्या लागतात. आपल्याला बघावं लागतं की आपल्याला किती पदर हवा आहे. प्लेटा घेतल्यानंतर आपल्याला पिनने सेक्युर करून घ्यायचं आहे. छान छोट्या छोट्या प्लेटा घेतल्या तर त्या जास्त येतील आणि मोठ्या मोठ्या घेतल्या तर एवढं खास वाटणार नाही. तर फिनिशिंग चांगली येण्यासाठी तुम्ही छोट्या छोट्या प्लेटा घेऊ शकता. पूर्ण साडी नेसल्यानंतर मी परत प्लेट घेणार आहे. तर आता मी इथं पिनने सेक्युर करून घेत आहे, म्हणजे साडी विस्कळत नाही. प्लेटा घेतल्यानंतर साडी व्यवस्थित विस्कळणार नाही म्हणून आपण तिला प्लेटा घेऊन घेणार आहोत. नंतर आपल्याला व्यवस्थित जी आपली साडीची काठ असते ती व्यवस्थित कवर करून आपल्याला निऱ्या घ्यायच्या आहेत. आता आपल्याला निऱ्या घेऊन घ्यायच्या आहेत. सहावारी साडीच्या आपण जशा निऱ्या घेतो तशा आपल्याला त्या टाईपमध्ये निऱ्या घेऊन घ्यायच्या आहेत. उजव्या साईडने डाव्या साईडला आपल्याला निऱ्या घ्यायच्या आहेत. नऊवारी साडी असल्यामुळे त्याच्या भरपूर निऱ्या येतील आणि आपल्याला ब्राह्मणी देखील नेसायची आहे, म्हणून साडी मोठीच हवी. आता आपण जो पदर घेतलेला आहे तो व्यवस्थित खेचून घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला अशा पद्धतीने टिक करायचा आहे. सहावारी साडीला आपण ज्या पद्धतीने मिऱ्या घेतो त्याच्या उलट्या साईडला आपल्याला मिऱ्या खोचायच्या आहेत. ते मिऱ्या खेच खोचल्यानंतर तुम्ही तिथं पिनअप देखील करू शकतात. आता आपल्याला व्यवस्थित मध्यभागून एक प्लेट घ्यायची आहे आणि मागे आपल्याला काष्टा काढायचा आहे. त्याजवळ जर कोणी जवळपास असेल तर त्याला तुम्ही घ्यायला लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कवर करून काष्टा घ्यायचा आहे. काष्टा घेताना आपली जी साडीची काठ आहे ती व्यवस्थित दिसली गेली पाहिजे, त्यामुळे आपल्या साडीची फिनिशिंग छान वाटते.
पूर्ण साडी आपण जेव्हा नेसून घेतो तेव्हा व्यवस्थित ती सेट होऊन जाते. आता आपल्याला ज्या मिऱ्या उरलेल्या आहेत त्याचा आपल्याला ब्राह्मणी टाईप करायचा आहे. त्यामधून आपण तिला थोडंसं लास्टला शेवटी आपण तिला व्यवस्थित असं कवर करून त्याला टक करायचं आहे. पिनअप देखील आपण करू शकतो. तुम्हाला साडीचे सगळे व्हिडिओ बघायचे असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण तिथं व्यवस्थित टक करून घेतलेलं आहे आणि आपल्याला व्ही आकारामध्ये व्यवस्थित निऱ्या आल्यात का ते बघून घ्यायचं, त्यामुळे फिनिशिंग चांगली दिसते. काही ठिकाणी आपल्याला पिना आपल्याला टक करायच्या असतात तर आपल्याला या ठिकाणी देखील आपण एक पिन लावू शकतो, जेणेकरून ती साडी सुटणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पायाजवळच्या काठाजवळ देखील आपण पिना करू शकतो. व्यवस्थित कव्हर करून आपल्याला तिला व्यवस्थित नेसायची आहे. तुम्ही बघू शकता खूपच सोपी पद्धत आहे ब्राह्मणी साडी नेसायची. तशी नऊवारी साडी, धोती साडी, धोती टाईलमध्ये जी साडी असते ती देखील खूप सोपी असते आणि सहावारीमध्ये नऊवारी कशी नेसायची याचा देखील मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला saree draping दाखवलेली आहे. साडीचे आपल्याला स्लॅक मोठी घालायची, छोटी स्लॅक घालू नये, त्यामुळे तुम्हाला डान्स करताना अनकम्फर्टेबल वाटू शकते. तुम्ही बघू शकता आपली अगदी परफेक्ट अशी ब्राह्मणी टाईप साडी नेसून झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.